राघव, ईशा आणि आई तिघंही बजाज हाऊसच्या बाहेर येतात आणि गाडीत बसून आपल्या घरी निघून जातात. ईशाला वाटतं की राघव तिच्यावर किती विश्वास ठेवतो. हे विचार करत ती डोळ्यात आनंद अश्रू घेऊन हलकीशी असते आणि राघवकडे पाहते. तेव्हा राघव तिचा मूड ठीक करण्यासाठी म्हणतो, हळूच ईशाला म्हणतो, असं मला बघू नकोस, आई मागे बसली आहे. रोमॅन्टिक व्हायचं असेल तर घरी आपल्या रूममध्ये हो. ईशा जोरात हसते. ते पाहून राघवही हसतो. थोड्याच वेळात ते घरात पोहोचतात. घराचा लॉक उघडून आत जातात. आई म्हणते, बरं राघव, ईशा जा झोपा आता, गुड नाईट. आज जे काही झालं ते विसरा आणि येणाऱ्या उद्याबद्दल विचार करा, ठीक आहे? राघव, ईशाच्या मनगटावर पट्टी बांध. राघव म्हणतो, हो आई, गुड नाईट. राघव आणि ईशा त्यांच्या रूममध्ये जातात. राघव ईशाच्या मनगटावर पट्टी बांधतो. फर्स्ट एड बॉक्स जागेवर ठेवतो आणि कपडे बदलायला बाथरूममध्ये जातो. तेवढ्यात ईशा रडत राघवला मागून मिठी मारते. राघव मागे वळून तिला शांत करत म्हणतो, ईशा काय करतेस? प्लीज विसर जाते सगळं. तू रडतेस तेव्हा मला अजिबात बरं वाटत नाही. रडणं थांबव. ईशा म्हणते, मी रडत नाहीये, हे तर आनंदाचे अश्रू आहेत. मी जगातली सगळ्यात भाग्यवान स्त्री आहे की मला तुम्ही मिळालात. पण तरी कुठेतरी थोडी भीती वाटते की समीर आणि अधिरा परत काहीतरी घाणेरडा खेळ खेळले आणि आपल्या नात्यामध्ये भिंत उभी करायचा प्रयत्न केला तर? राघव तिच्या गालावर हात ठेवतो आणि म्हणतो, ईशा मला नाही वाटत की आता ते लोक काही करायला दजावतील आणि जरी त्यांनी काही केलं तरी काय, आपलं प्रेम विश्वासावर उभं आहे जे कोणीही तोडू शकत नाही. आणि ईशाच्या कपाळावर किस घेतो. ओके? ईशा आनंदाने म्हणते, हो राघवजी, I love you. Raghav म्हणतो, I love you too. एक कपल डान्स होऊ दे ना. राघव डान्ससाठी ईशासमोर हात पुढे करतो. तेव्हा ईशाची नजर राघवच्या हातावर जाते आणि ती विचारते, राघवजी तुमचं घड्याळ कुठं आहे? आता माझ्यासमोर तर काढलं नाहीत. राघव हात बघत म्हणतो, बहुतेक ते अनुराग अंकलच्या घरी पडून आलंय, उद्या जाऊन आणेन. आता सध्या डान्स करूया. दोघं एकत्र कपल डान्स करतात. डान्स करता करता एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात आणि तसंच एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. सकाळी ईशाची झोप उघडते. ती अंघोळ करून पूजा करते आणि मग किचनमध्ये नाश्ता बनवायला जाते. तेव्हा हेमा तिच्याजवळ येते. मॅडम द्या ना, मी चहा देऊन येते साहेबांना. ईशा म्हणते, नाही हेमा, तू बाकीचं काम कर, मीच जाते. राघवजींचे कपडेही प्रेस करायचे आहेत. असं म्हणत ईशा राघवसाठी चहा घेऊन जाते. तेव्हा राघव अजूनही झोपलेला असतो. ईशा म्हणते, राघवजी उठा ना, सकाळ झाली आहे. इतकं म्हणताच राघव तिला हात पकडून स्वतःकडे ओढतो. ईशा हात चढवत म्हणते, राघवजी काय करता, अजून रात्रीचा नशा उतरला नाही वाटतं. राघव हसत म्हणतो, ईशा नशा तर दारूचा उतरतो, प्रेमाचा नाही. प्रेमाचा नशा तर दिवसेंदिवस वाढत जातो.
ईशा म्हणते, राघवजी दार उघडं आहे, कोणीही आत येईल, मी लावून येते. ईशा उठून दरवाजा बंद करते आणि परत राघवजवळ येते. ती अजून बेडवर बसते न बसतेच तेवढ्या दारावर टकटक होते. राघव डोळे बंद करत चेष्टेत रागावत म्हणतो, आता कोण आला हा प्रेमाचा नवा दुश्मन? ईशा म्हणते, राघवजी काय बोलताय तुम्ही? कदाचित आई असेल, मी पाहून येते. बाहेरून हेमा आवाज देते, मॅडम तुम्ही दोघंही बाहेर या, घरात पोलीस आलेत. पोलिसांचं नाव ऐकून राघव आणि ईशा दोघंही घाबरतात. दोघंही बाहेर येतात. एकीकडे आई आणि दुसरीकडे सगळे नोकर रांगेत उभे असतात. राघवला येताना पाहून आई म्हणते, हां आला माझा मुलगा राघव, आता तरी सांगा काय झालं? पोलीस म्हणतात, Mister Raghav Dikshit, you are under arrest. हे ऐकताच सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. ईशा विचारते, राघवला अटक का? आई आणि ईशाला जोरदार धक्का बसतो. राघव विचारतो, इन्स्पेक्टर माझा गुन्हा तरी काय आहे जो तुम्ही मला अटक करायला आलात? इन्स्पेक्टर म्हणतो, आपल्याला समीर माथुरच्या खुनाच्या आरोपाखाली अटक केली जाते. सगळे हे ऐकून सुन्न होऊन जातात. राघव विचारतो, काय समीर मेला? पण मी तर त्याला इतकं मारलं नव्हतं की तो मरेल. इन्स्पेक्टर म्हणतात, आम्हाला समीरच्या घरच्यांकडून सगळं कळलं आहे. काल समीर आणि अधिराच्या साखरपुडा फंक्शनमध्ये काय घडलं ते. समीरला मारहाण केल्यानंतरही तुमचा राग शांत झाला नाही, म्हणून तुम्ही त्याला त्याच्या दुसऱ्या बंगल्यात जाऊन पुन्हा मारलं. इतकं मारलं की तो मरण पावला. आम्हाला समीरचा मृतदेह त्याच्या दुसऱ्या बंगल्यात मिळाला आहे आणि त्याच खोलीत तुमची ब्रँडेड घड्याळ सापडली आहे. ती घड्याळ कंपनीकडून आम्हाला कळालं की ते घड्याळ तुमचंच आहे. राघव म्हणतो, इन्स्पेक्टर हो ते घड्याळ माझं आहे, पण ते मी काल समीरला मारताना गमावली. घरी परतल्यावर लक्षात आलं की ती हातात नाही, पण ती मृतदेहाजवळ कशी गेली ते मलाही माहीत नाही. मी समीरचा खून केलेला नाही. ईशा म्हणते, हो इन्स्पेक्टर साहेब, काल रात्री माझे पती घरी आल्यावर कुठेही गेले नाहीत. मग ते समीरच्या घरी जाऊन खून कसा करतील? त्यांना समीरचं घरही माहीत नाही. कृपया तुम्ही खऱ्या खुन्याचा शोध घ्या. माझ्या पतीने खून केलेला नाही. इन्स्पेक्टर म्हणतात, तेच तर आम्ही करतोय, पण पकडला गेलेला प्रत्येक गुन्हेगार अशीच गोष्ट बनवतो. तुम्ही दोघंही खोटं बोलताय. घड्याळ पार्टीत नाही, समीरच्या बंगल्यातच पडलं आहे आणि आता गोष्ट बनवताय. I am sorry, आम्हाला तुमच्या गोष्टीवर विश्वास नाही. चला मिस्टर राघव, आमच्यासोबत पोलीस स्टेशनला. इन्स्पेक्टर साहेब, नक्की कोणीतरी माझ्या मुलाला अडकवतंय. माझा मुलगा खून करूच शकत नाही, राघवची आई म्हणते. पण इन्स्पेक्टर कोणाच्याही बोलण्यावर विश्वास न ठेवता घड्याळाला पुरावा मानून राघवला पोलीस जीपमध्ये घेऊन जातो. ईशा रडत म्हणते, हे सगळं माझ्यामुळे होतंय. कोणती अशुभ वेळ होती जेव्हा मी कॉलेजमध्ये समीरला भेटले. मरूनसुद्धा तो माझा पाठलाग सोडत नाहीये. आई तिला धीर देत म्हणते, नाही ईशा, तुला स्वतःला दोषी मानायचं कारण नाही. काल राघवने जे केलं ते एक पती म्हणून केलं. तुझ्या सन्मानासाठी उभं राहणं त्याचं कर्तव्य होतं. पण वाईट हे झालं की समीरच्या शत्रूला संधी मिळाली. त्याने समीरला संपवलं आणि राघववर आरोप केला.
त्याच्याच हातात राघवचं घड्याळ लागलं असावं आणि त्याने ते घड्याळ मुद्दाम समीरच्या मृतदेहाजवळ फेकून राघवला अडकवण्याचा कट रचला. आईचं बोलणं ऐकून ईशा डोळ्यातले अश्रू पुसते आणि आत्मविश्वासाने उभी राहते. हो आई, आणि आता मी त्या व्यक्तीचा शोध घेईन. राघवजींचा निरपराध असल्याचं सिद्ध करीन. समीरचा शत्रू काल पार्टीतच होता. त्याच्याच हातात राघवजींचं घड्याळ लागलं असणार. आपल्याला शोधावं लागेल की राघवजींचं घड्याळ नक्की कोणाच्या हातात पडलं. त्यासाठी मला अनुराग अंकलच्या घरी जावं लागेल. त्यांना नक्की माहिती असेल की गेस्ट रूममधून घड्याळ कोणी घेतलं. ठीक आहे ईशा, मी पण तुझ्यासोबत येते, असं म्हणत आई उठते, पण उठताना चक्कर येऊन बेशुद्ध पडते. ईशा ताजं पाणी आईच्या तोंडावर शिंपडते तेव्हा तिला शुद्ध येते. आईला ईशा सांगते, आई मी एकटीच अनुराग अंकलच्या घरी जाते, तुम्ही इथेच आराम करा. सगळ्या नोकरांना ती सांगते, तुम्ही सगळे आईच्या जवळच राहा आणि त्यांची काळजी घ्या. ड्रायव्हरनेही घरातच थांबा. जर काही अचानक आईची तब्येत बिघडली तर त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं काम तुमचं असेल. हे सांगून ईशा दुसरी गाडी स्वतः चालवत अधिराच्या घरी पोहोचते. योगायोगाने घराचा दरवाजा उघडाच असतो. ईशा आत जाते पण घरात कोणीच नसतं. वरच्या मजल्यावर एकच खोली उघडी असते. ईशा म्हणते, वाटतं हे की अनुराग अंकल ऑफिसला गेले आहेत. घरात कुठलाच नोकरही दिसत नाही. वरची खोली उघडी आहे, बघून येते. ईशा वरच्या खोलीकडे जाते. जसजशी ती खोलीजवळ जाते तसतसं तिला आतून आवाज ऐकू येतो. तो अधिरा बोलत असते. दरवाजा उघडा असल्याने ईशा बाहेरूनच ऐकते आणि चोरून पाहते तर अधिरा दोन इसमांना नोटांची गड्डी देत असते. ईशाला काहीतरी संशयास्पद वाटतं म्हणून ती झटपट आपला मोबाईल काढून व्हिडिओ शूट करू लागते. अधिरा त्या दोघांशी बोलते, हे घ्या पैसे आणि विसरून जा की आपण कधी भेटलो होतो. समीरच्या मृत्यूचं सत्य कधीच समोर यायला नको की समीरचा खून मीच तुमच्याकडून करून घेतला. ईशा तर इथे राघवचे घड्याळ कोणाच्या हातात गेली हे शोधायला आली होती, पण इथे तर संपूर्ण राघवच्या निर्दोषतेचा पुरावा मिळतो. ती वेळ न दडवता पोलिसांना फोन करते आणि हे सर्व व्हिडिओ सबूत म्हणून पाठवते. पोलीस राघव निर्दोष असल्याचं मान्य करून त्याला तुरुंगातून सोडतात. इन्स्पेक्टर फोनवर ईशाला सांगतो, मॅडम तुम्ही खूप छान काम केलं, पण आता तुम्ही आधी अधिराच्या घराबाहेर निघा, आम्ही पोहोचत आहोत. एकटं तिथं थांबणं सुरक्षित नाही. ईशा फोनवर म्हणते, हो इन्स्पेक्टर, लवकर या. ती फोनवर बोलत असताना परत वळते तेवढ्यात तिचा पाय दाराजवळ असलेल्या गुलदस्त्यावर पडतो. गुलदस्ता खाली पडतो आणि जोरात आवाज होतो. अधिरा आणि तिचे दोन्ही गुन्हेगार बाहेर येतात. ईशा लगेच फोन कानापासून दूर ठेवते, जेणेकरून पोलीस फोनवरून सगळी गोष्ट ऐकू शकतील. पोलीस मोबाईलवर सगळं ऐकून लगेच अधिराच्या घरी निघतात. त्यांच्यासोबत राघवही असतो आपल्या ईशाला वाचवण्यासाठी. अधिरा ईशाला पाहून म्हणते, ईशा तू इथे काय करतेस आणि आमच्या गोष्टी ऐकत होतीस? त्या दोघांवर ओरडत, तुम्ही दोघं घरात आलात आणि मुख्य दरवाजा उघडाच ठेवून आलात? मूर्ख लोक, आता ही पोलिसांना जाऊन सांगेल, पकडा हिला.
दोघं गुंड ईशाला पकडतात. ईशा म्हणते, अधिरा मला सगळं कळलंय. का मारलं समीरला? तो तर तुझाच साथ देत होता आणि तुला तर राघवजींवर प्रेम होतं ना, मग हे काय? समीरला मारून राघवजींना अडकवलंस? अधिरा रागाने म्हणते, हो, एकेकाळी प्रेम होतं, पण आता फक्त द्वेष आहे. काल त्याच्यामुळे मला सगळ्या पाहुण्यांसमोर अपमानित व्हावं लागलं. माझा अपमान मी विसरू शकत नव्हते. मी समीरला सांगितलं तर त्याने उलट मलाच समजवायला सुरुवात केली की आपण चुकीचे आहोत. तो राघवच्या मार्गावर चालायला लागला होता. त्यामुळे मला राग आला आणि मी राघवचा सूट घ्यायचं ठरवलं. समीर जेव्हा घरी निघाला तेव्हा मी माझे हे दोन माणसं त्याच्या मागे पाठवले. राघवचं घड्याळ यांना दिलं जेणेकरून ते समीरच्या मृतदेहावर फेकावं आणि राघव फसावा. त्यांनी समीरला इतकं मारलं जोवर तो मेला नाही. मी खरंच खूप प्रेम केलं होतं राघववर, पण त्याने कधीच माझं प्रेम ओळखलं नाही. ईशा म्हणते, अधिरा तुझं राघवजींवर कधीच प्रेम नव्हतं, ते फक्त तुझं वेड होतं. अधिरा जवळ येत म्हणते, नाही, मी राघववर प्रेम केलं होतं, पण त्याने तुझ्याशी लग्न केलं. जर त्याने तुझ्याशी लग्न केलं नसतं तर मी त्याच्यासोबत जबरदस्ती एकत्र होऊन त्याला स्वीकारलं असतं, पण तुझ्याशी लग्न करून त्याने माझ्यासाठी तो मार्गही बंद केला, फक्त तुझ्यामुळे. अधिरा रागाने आणि गुंडागिरीने ईशाला तासन दर तास थप्पड मारत जाते. ईशा काही करू शकत नाही कारण ती एकटी असते. पण जेव्हा पोलीस आणि राघव येतात तेव्हा ते थेट अधिराच्या घरात घुसतात. अधिरा अजूनही ईशाला मारत असते. ईशा पडत पडत पायरी उतरून वर येते आणि तिथे तिचा पाय घसरतो. राघव तिला वाचवण्यासाठी धावून जातो आणि तो तिला पडण्यापासून वाचवतो. राघव म्हणतो, मला लाज वाटते की तू कधी माझी चांगली मैत्रीण होतीस. समीर सुधारला होता पण तू सुधारली नाहीस. इन्स्पेक्टर, तिला अटक करा. आम्हाला तुमच्याबद्दल सर्व काही माहिती झालं आहे. ईशाने फोनवर तुझा व्हिडिओ पोलिसांना पाठवला होता. दोन्ही खून करणाऱ्यांना आणि अधिराला अटक केली जाते. इन्स्पेक्टर ईशाला सांगतो, धन्यवाद मॅडम, खून करणाऱ्यांना पकडवून दाखवल्याबद्दल. मिस्टर राघव, आता आपण आपल्या घरी जाऊ शकता. राघव म्हणतो, धन्यवाद इन्स्पेक्टर. चल ईशा, घरी जाऊया. ठीक आहेस ना? ईशा म्हणते, हो राघवजी, आता मी पूर्णपणे ठीक आहे आणि घरी चल. आई देखील तुम्हाला पाहून ठीक होतील. राघव घाबरून विचारतो, का काय झालं आईला? ईशा म्हणते, जेव्हा तुम्हाला पोलीस घेऊन गेले तेव्हा आई बेशुद्ध झाली होती, पण आता ती जागी आहे. मी सर्व नोकरांना आईच्या जवळ ठेवून आले होते. राघव म्हणतो, हो चल, नक्कीच आईचं बीपी वाढलं असेल. ईशा आणि राघव दोघे आपल्या गाडीत बसून घरी पोहोचतात. हेमा दरवाजा उघडते आणि उघडताच आनंदाने आईच्या खोलीत जाऊन सांगते, राघव साहेब आले आहेत. हे ऐकून आई ही खोलीतून धावत येते आणि आनंदाने राघवच्या गळ्यात पडते. आई आनंदाने म्हणते, देवाचे लाख लाख आभार आहे की तू जेलमधून बाहेर आलास. राघव म्हणतो, आई हे सगळं तुमच्या सुनेच्या शौर्यामुळे घडलं आहे. संपूर्ण गोष्ट सांगतो. ईशा बेटा, मी तुझे हे आभार कधीच परत देऊ शकणार नाही.
हे काय बोलतायत आई, तुम्ही तर मला परकं केलं. राघव म्हणतो, आई, ईशा आणि मी तुमच्या मुलाचे भाग्य आहोत. तुम्ही हे कधीही न समजता. आई ईशाला गळ्यात घालते आणि म्हणते, ईशा सॉरी. हेमा, आज राघव आणि ईशा यांच्या आवडीनुसार जेवण तयार करा आणि तुम्ही दोघं तुमच्या रूममध्ये जा, आराम करा. जेव्हा जेवण तयार होईल तेव्हा मी तुम्हाला बोलवून घेईन. राघव म्हणतो, आई तुम्हीही आराम करा, तुमची तब्येत तर खराब आहे. आई म्हणते, नाही बेटा, तुला पाहून माझी तब्येत एकदम ठीक झाली आहे. तुम्ही दोघं तुमच्या खोलीत जा, फ्रेश होऊन आराम करा. दोघे आपल्या खोलीत जातात. ईशा आतून दरवाजा लावते. राघव खोलीत जाताच आपला मोबाईल उचलतो, पण ईशा त्याच्या हातातून फोन घेते. ती मुलगी जी राघवच्या जवळ जाण्यापासूनही घाबरत होती ती आता आपल्या पतीवर हक्काने हुकूमत चालवते. ईशा म्हणते, काय करताय तुम्ही? तुम्ही? राघव म्हणतो, ऑफिसमध्ये कॉल करून कामकाजाची माहिती घेतो आहे. ईशा म्हणते, कोणतीही गरज नाही, सर्व काही व्यवस्थित होईल. उद्या थोडा वेळ ऑफिसला जा आणि आराम करा. राघव ईशाच्या हातून फोन घेतो आणि म्हणतो, ईशा मी फक्त एक कॉल करतो. ईशा म्हणते, म्हणजे तुमच्यासाठी फोन महत्त्वाचा आहे, मी नाही. नाराज होऊन ईशा बेडवर बसते. राघव हसत हसत तिच्याजवळ जातो. राघव म्हणतो, नाही ईशा, तुमचं माझ्यासाठी महत्त्व आहे. फोन नीट न करता मी तो बाजूला ठेवला. खुश राहा, नाराज होऊ नको. मी मानतो की तू नाराज होऊन देखील सुंदर दिसते, पण आनंदी असताना तू अधिक सुंदर दिसते. Smile please. Isha आनंदाने राघवच्या गळ्यात पडते. राघव दोन्ही हातांनी ईशाला आपल्यात बंद करून घेतो आणि तिला म्हणतो, एक गोष्ट मी मान्य केली आहे. जेलमध्ये जाऊन हे जाणवलं की एकमेकांपासून दूर राहिल्याने प्रेम कमी होत नाही, उलट ते आणखी वाढतं. जेव्हा आपल्या हृदयात एकमेकांसाठी विश्वास असतो. आणि आज तुम्ही ज्याप्रमाणे माझ्यावर विश्वास ठेवला त्याच कारणाने मी समीरच्या खुनापासून वाचू शकलो. समीर आणि अधिराच्या वेड्या प्रेमाचा परिणाम हाच असायला हवा होता कदाचित. वचन दे ईशा, आपण दोघे एकमेकांवर नेहमी विश्वास ठेवू, जरी कोणत्याही परिस्थितीत असो. ईशा म्हणते, राघवजी बिलकुल, मी वचन देते. आणि जर तुम्ही काही केलं नाही तर तुम्हाला जेलमध्ये का जायचं? अधिरा आणि समीरसारखे लोक आपल्याला कधीच वेगळं करू शकत नाहीत आणि कुठलाही वादळ आपल्याला वेगळं करू शकत नाही. हे सांगताना ईशा राघवच्या गालावर एक सुंदर किस करते. अर्थ, प्रेम आणि विश्वास ही दोन अतूट शक्ती आहेत. ते केवळ बाह्य गोष्टींवर अवलंबून नाही, तर एकमेकांच्या हृदयात असलेल्या अडथळ्यांवरही त्याचा प्रभाव असतो. प्रेम जरी कधीकधी अडचणींचा सामना करत असलं तरी विश्वास आणि प्रेमाच्या दृढ नात्यामुळे ते आणखी मजबूत होतं. राघव आणि ईशाच्या गोष्टीतून हेच सिद्ध होतं. प्रेम म्हणजे एकमेकांवर विश्वास ठेवणं, एक दुसऱ्याचा आधार होणं आणि प्रत्येक परिस्थितीत एकमेकांसाठी उभं राहणं. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं आणि आजचे दोन्ही भाग कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आपली ही कथा इथे संपली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रोमांचक कथेत. तोपर्यंत धन्यवाद.